नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारांना चिन्हाचे वाटप. 22 पालघर अनुसूचित जनजाती लोकसभा मतदारसंघातील लोकसभा निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांना निवडणूक निर्णय अधिकारी गोविंद बोडके, निवडणूक निरीक्षक सामान्य अजय सिंग तोमर, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे, उपजिल्हाधिकारी संजीव जाधवर, तहसीलदार सचिन भालेराव यांच्या उपस्थितीत चिन्हाचे वाटप करण्यात आले. निवडणूक रिंगणात असलेले उमेदवार, त्यांचा पक्ष आणि चिन्ह पुढीलप्रमाणे: भरत सामजी वनगा, बहुजन समाज पार्टी, चिन्ह हत्ती. भारती भरत कामडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, चिन्ह मशाल. डॉक्टर हेमंत विष्णू सवरा, भारतीय जनता पार्टी, चिन्ह कमळ. राजेश रघुनाथ पाटील, बहुजन विकास आघाडी, चिन्ह शिट्टी. मोहन बारकुगुहे, भारत आदिवासी पार्टी, चिन्ह हॉकी आणि ball. Comrade Rahul Midha, Marxist Leninist Party of India, red flag, चिन्ह बॅट. विजया राजकुमार म्हात्रे, वंचित बहुजन आघाडी, चिन्ह गॅस सिलेंडर. अमर किसन कवळे, अपक्ष, चिन्ह बॅटरी टॉर्च. दिनकर दत्तात्रय वाढाण, अपक्ष, चिन्ह विहीर. मीना किशोर भड, अपक्ष, चिन्ह खाट. असे एकूण 10 उमेदवार रिंगणात असून वरील चिन्ह त्यांना मिळालेले आहेत. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.